सोलापूर शहराला दररोज पाणी दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, आमदार देवेंद्र कोठे यांचं अभिवाचन. प्रभाग क्रमांक 13 भाजपच्या संपर्क कार्यालयाचं थाटात उद्घाटन. सोलापूर शहराला पाण्याचा दिवस म्हणजे एक प्रकारच शाप आहे. ही स्थिती बदलण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 892 कोटीची योजना मंजूर केली आहे. ही योजना पूर्ण करून शहराला दररोज पाणी दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असे अभिवाचन शहर मध्यचे लोकप्रिय आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी सोमवारी दिले. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 13मध्ये भाजप उमेदवाराच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर भाजप शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, यंत्रमाग उद्योजक भूपती कमटम, पेंटप्पा गड्डम, अंबादास बोल्ली, माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे, राजमहेंद्र कमटम, अशोक काळजे, व्यंकटेश बिटला, भाजपचे उमेदवार सुनीता कामाटी, अंबिका चौगुले, विजय चिप्पा, सत्यनारायण गुर्रम, निवडणूक प्रमुख विजयाताई वड्डीपल्ली यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी आमदार देवेंद्रदादा कोठे पुढे म्हणाले,
कालच्या निवडणुकीला आपण गाफील राहिलो. आपले चार पैकी तीन आले आणि एक दुसऱ्या पक्षाचा नगरसेवक आला. आणि मग त्यानंतर रोज जी नागरिकांना अडचणी यायच्या की ह्या तासात हा माझा भाग नाही, हा परिसर माझा नाही किंवा अमुक मत मला पडले नाही. परंतु मी नागरिकांना विनंती करेन की तुम्ही व्यक्ती बघू नका, तुम्ही कमळ बघून मतदान करा. पेटीच्या ज्यावेळेस बूथ पेटीचे उघडले जातील, भारतीय जनता पार्टीचा लीड जितक्या ताकदीने दिसेल तितक्याच ताकदीने त्या भागामध्ये विकासाचा निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी असेल, हा विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. आज सगळेजण भारतीय जनता पार्टीचे परिवाराचे सदस्य आहेत, बूथ प्रमुख आहेत, शक्ती केंद्र प्रमुख आहेत, काही उमेदवारांच्या परिवारातले लोक आहेत. आपल्याला विनंती करेल की उद्याचे 8 दिवस आपण सगळेजण व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, फेसबुकच्या माध्यमातून असेल, आपण सगळ्यांना संपर्क साधा आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी विनंती करा. आपण घरोघरी प्रचारला जावा, डोर टू डोर प्रचार करा. जर आपल्यापैकी कोणी बाहेर गावी गेला असेल, त्यांना सुद्धा आपण मतदान करायला येण्याची विनंती करता. आपल्यापैकी कोणी जर स्थलांतरित दुसऱ्याकडे गेला असेल तर त्याही व्यक्तीला आपण या ठिकाणी मतदानाला बोलून घ्या, अशी अपेक्षा आपल्याकडनं बाळगतो. एक एक मत या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आपल्याला महत्वाचा असतो. त्यामुळं सगळ्या लोकांनी एक दिलाने, एक विचाराने एकत्रित येऊन आपण ह्या प्रभाग 13च्या चारही उमेदवारांना निवडून द्याल अशी आपल्याकडनं खात्री आहे. मनोगत व्यक्त करताना तुम्ही बोललात की बालेकिल्ला आहे, परंतु आता तुमच्या हातात आहे की शहरातल्या, विशेषतः शहर मध्यमधल्या सगळ्यात जास्त लीडनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येणारा प्रभाग 13 आहे. ही संधी मला वाटतं आपल्याला या माध्यमातून मिळते, तर आपण सगळ्यांनी यासाठी परिश्रम कराल अशा अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.